नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. सध्या चैत्र महिन्यातील नवरात्र उत्सव सुरू आहे, त्यालाच आपण गौरी नवरात्र सुद्धा म्हणतो. चैत्र प्रतिपदेपासून या नवरात्रीला सुरुवात होऊन रामनवमीला समाप्ती होईल. या नवरात्रीच्या काळात भगवतीची सेवा आराधना अतिशय महत्त्वाची मानली जाते. नवरात्र उत्सव हा मुळातच भारतभर खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जाणारा उत्सव आहे. हिंदू पंचांगानुसार भारतात संपूर्ण वर्षभरात 4 वेळा नवरात्र उत्सव साजरा होत असतो, ज्यात प्रामुख्याने चैत्र महिन्यातील गौरी नवरात्र, ज्यालाच आपण वासंतिक नवरात्र सुद्धा म्हणतो, त्यानंतर दुसरे नवरात्र अर्थातच आषाढ नवरात्र, त्यानंतर येणारे तिसरे नवरात्र ज्याला आपण शारदीय नवरात्र असे म्हणतो आणि शेवटचे म्हणजेच पौष महिन्यातील नवरात्र. या चारही नवरात्रांमध्ये भगवतीच्या उपासनेला अतिशय महत्त्व आहे. पैकी 2 नवरात्र मोठ्या प्रमाणात उत्सवाच्या स्वरूपाने साजरे केले जातात. त्यात प्रामुख्याने शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र यांचा समावेश होतो. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांचे पूजन केले जाते. 9 दिवसांच्या असणाऱ्या या नवरात्री काळामध्ये भगवतीच्या उपासनेला अतिशय महत्त्व आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात प्रत्येक साधक आपापल्या श्रद्धेनुसार भक्ती आराधना करत असतात. अतिशय पवित्र मानल्या जाणाऱ्या या नवरात्र उत्सवात 9 दिवस दुर्गा देवीची मनोभावे पूजा अर्चना करतात. ही पूजा केल्याने मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धाही मानतात. जेव्हा पृथ्वीवर महिषासुराची दहशत खूप वाढलेली होती तेव्हा देव सुद्धा त्याला पराभूत करू शकत नव्हते. महिषासुराला मिळालेल्या वरदानामुळे त्याच्यावर देवतांनाही विजय मिळवणे कठीण होते. अशा परिस्थितीत देवतांनी माता पार्वतीला प्रसन्न करून रक्षणाची विनंती केली. त्यानंतर भगवतीने स्वतः प्रकट होऊन सर्व देवतांचे सामर्थ्य मिळवले. चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथीपासून 9 दिवस नवरात्र कालावधीमध्ये या महिषासुराचा संहार करून देवीने तिच्या भक्तांना अनेक अनेक आशीर्वाद दिले. तेव्हापासून 9 दिवस चैत्र नवरात्र किंवा ज्यालाच आपण गौरी नवरात्र असेही म्हणतो ते साजरे केले जाऊ लागले. पण चैत्र नवरात्र साजरे करण्याचे उद्देशही वेगवेगळे मानण्यात येतात. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होते. चैत्र नवरात्रीत प्रभू श्रीहरी विष्णू यांनी मत्स्य रूपात पृथ्वीची स्थापना केली व नंतर भगवान श्रीहरी विष्णू यांनी चैत्र नवरात्री कालावधीतच रामनवमीला प्रभू श्री रामचंद्राच्या रूपात अवतार घेतला. दुर्गा देवीच्या सूचनेवरून ब्रह्मदेवांनी सृष्टीची रचना केली ती याच काळात. चैत्र प्रतिपदेपासून हिंदू नवीन वर्ष साजरे केले जाते. नवरात्रीच्या संपूर्ण 9 दिवसात देवीचे आराधना, व्रत, पूजन केले जाते. चैत्र नवरात्रात सूर्य मेष राशीत प्रवेश करतो. या नवरात्रीपासूनच नवीन पंचांगाची गणना सुरू होते. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते असे देखील सांगतात. नवरात्रीच्या 9 दिवस देवीच्या 9 रूपांचे पूजन केले जाते. याच नवरात्रीचा आत्मा म्हटला जातो तो म्हणजे दुर्गाष्टमी या तिथीला. या दुर्गाष्टमीलाच महाअष्टमी असे सुद्धा म्हणतात. नवरात्र कालावधीतला महत्त्वाचा दिवस अर्थातच अष्टमी तिथी. या दुर्गाष्टमीच्या दिवशी देवीची सेवा उपासना करण्याला विशेष महत्त्व आहे.
नवरात्र कालावधीमध्ये तुम्हाला प्रतिपदेपासून अष्टमीपर्यंत कोणत्याही प्रकारच्या सेवा करायला जमले नसेल, शक्य झाले नसेल तर अष्टमी तिथी ही तुमच्यासाठी एक नवीन संधी आहे. म्हणून या दिवशी तुमच्या राहिलेल्या सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे. यंदा शनिवारी 5 एप्रिल या दिवशी दुर्गाष्टमी असून त्या दिवशी तुम्ही जी सेवा करणार आहात ती सेवा विशेष असणार आहे. म्हणून दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचन करणे महत्त्वाचे मानले जाते. तसे पाहता नवरात्र कालावधीमध्ये दुर्गा सप्तशतीच्या 14 पाठांचे वाचन प्रत्येक उपासकाने करावे. मात्र ज्याला ते शक्य झाले नसेल, कुठल्याही अडचणीमुळे जमले नसेल तर सेवेची ही संधी दुर्गाष्टमीला मानून दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे वाचन हे अवश्य करावे. दुर्गा सप्तशतीच्या 14 पाठांचे वाचन केल्याने एक नवचंडी केल्याचे पुण्य मिळते. नवचंडी विधी करण्यासाठी 9 पाठ करून 10व्या पाठाचे हवन करावे असे शास्त्र सांगते. मात्र हवन करणे शक्य नसेल किंवा इतरही उपचार करणे जर आपल्याला शक्य नसेल तर 14 पाठ करावेत असे सांगितले जाते. ज्यामुळे नवचंडीचे 9 पाठ, 10वा पाठ तर्पणाचा, 11वा पाठ मार्जनाचा, 12वा पाठ अभिषेकाचा, 13वा पाठ हा हवनाचा आणि 14वा पाठ हा ब्राह्मण भोजनाचा, याप्रमाणे 14 पाठ केल्यास तुमच्याकडे एक नवचंडी केल्याचे पुण्य मिळते. या दिवशी दुर्गा सप्तशतीचा किमान एक पाठ अवश्य करावा. दुर्गा सप्तशती पाठाबद्दल विशेष माहिती सांगणारा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याचाही आपण अवश्य लाभ घ्यावा. त्यानंतर दुर्गा सप्तशती इतकेच पुण्य प्रदान करणारा फलदायी असा सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठही आपण वाचन करू शकतो. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ वाचनासाठी वेळ नाही किंवा पाठ वाचन करणे शक्य झाले नाही त्यांनी नवरात्र कालावधीमध्ये किंवा दुर्गाष्टमीला सिद्ध कुंजिका स्तोत्राचे 21 पाठ अवश्य करावेत, ज्यामुळे ज्या विशेष मनोकामना पूर्तीसाठी तुम्ही ही सेवा केली असेल ती मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. यानंतर दुर्गाष्टमीला केल्या जाणाऱ्या सिद्ध कुंजिका स्तोत्राबद्दल एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याचाही अवश्य तुम्हाला लाभ होऊ शकतो. त्यानंतर दुर्गाष्टमीला केल्या जाणाऱ्या विशेष सेवांपैकी एक सेवा म्हणजे महाअष्टमी पर्वावर श्रीयंत्राला अभिषेक पूजन करून कुंकुमार्चन करणे. या श्रीयंत्राला श्रीसुक्ताचा अभिषेक करावा. या श्रीयंत्राला अभिषेक करताना श्रीसुक्त म्हणून अभिषेक केल्यानंतर श्रीयंत्राला देवघरात स्थापन करावं व त्याची पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर श्रीयंत्रावर पुष्पार्चन किंवा कुंकुमार्चन करावं. देवीच्या 108 नाममंत्रांनी किंवा नामावली म्हणून पुष्पार्चन करावे. त्यानंतर कुंकुमार्चन करण्यासाठी श्रीसुक्ताचे पठण करून प्रत्येक ओवीला नमो नमा म्हणत कुंकू अर्पण करावे, ज्यालाच आपण कुंकुमार्चन म्हणतो. त्यानंतर श्रीयंत्राला व कुलदेवीला तांदळाच्या खिरीचा अथवा पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य अवश्य अर्पण करावा. श्रीयंत्राच्या या सेवेमुळे प्रत्येक कुलस्त्रीला सौभाग्य, आरोग्य आणि मनोधैर्य प्राप्त होत असते.
तसेच अष्टलक्ष्मीचा आशीर्वादही कुटुंबाला प्राप्त होतो. म्हणून अष्टमीला केल्या जाणाऱ्या सेवांमध्ये श्रीयंत्र पूजन हे अतिशय विशेष असे महत्त्वाचे मानले जाते. त्यानंतर पुढची जी सेवा आहे ती कुलदेवीला दुर्गाष्टमीला नवार्णव मंत्र म्हणून लवंग अर्पण करावी. या सेवेसाठी 108 अखंड लवंग घेऊन प्रत्येक नवार्णव मंत्र जपाला एक लवंग याप्रमाणे कुलदेवीला अर्पण करावी. या सेवेमुळे ज्या कोणाला कुटुंबात आजारपण असेल, नजरदोष, बाधा यासारख्या समस्या असतील किंवा कुटुंबातील कोणीही व्यक्ती व्यसन करत असेल, व्यसन मग ते फक्त मद्यपान, मांसाहार यापुरते मर्यादित नसून सतत चिडचिड करणे, राग, द्वेष यासारख्या अवगुणांना दूर करण्यासाठी सुद्धा या सेवेचा उपयोग होऊ शकतो. तुम्ही ज्या कारणासाठी ही सेवा करणार आहात त्या कारणाचा उल्लेख करून ही सेवा करावी. त्यानंतर प्रत्येक मंत्राला लवंग अर्पण केलेली आहे. अर्पण केलेल्या 108 लवंगा त्या संबंधित व्यक्तीला जेवणातून प्रसाद स्वरूपात एक एक लवंग खाण्यास द्यावी. त्यामुळे त्यांच्यात असलेले दुर्गुण नष्ट होण्यास मदत होते व कुलदेवीचा कृपा आशीर्वाद त्यांना प्राप्त होतो. त्यानंतर पुढची जी काही महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे ज्या कोणा व्यक्तीला व्यवसायात अडचणी असतील, काही व्यवसाय असेल, त्या व्यवसायात प्रगती होत नसेल किंवा कुटुंबात आर्थिक अडचणी कायमच असतील, आर्थिक समस्यांना कायम सामोरे जावं लागत असेल, तर अशा व्यक्तींनी दुर्गाष्टमीच्या दिवशी 16 लवंगाचा उपयोग करून आपल्या जीवनातील धनाची कमतरता दूर करावी. ही सेवा करण्यासाठी अखंड 16 लवंग घ्याव्यात. एक लवंग हातात घेऊन महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचं पठण करावं. हे स्तोत्र पठण केल्यानंतर ती लवंग कुलदेवीच्या चरणी अर्पण करावी. असे 16 वेळा महालक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणून 16 लवंग एक एक करून कुलदेवीच्या चरणी अर्पण करावी. या पद्धतीने 16 वेळा श्रद्धेने महालक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणून 16 लवंगा कुलदेवतेच्या चरणी अर्पण केल्यामुळे कुटुंबातील आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. तसेच व्यवसायात ज्या कोणत्या समस्या असतील त्या निवारण होण्यास देखील मदत होते आणि व्यवसाय वृद्धी होते. ज्यांना कोणाला व्यवसायात अडचणी असतील त्यांनी हा उपाय अवश्य करून बघावा. दुर्गा अष्टमीच्या दिवशी खरे तर होम करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी केले जाणारे हवन उपासनेची पूर्णता प्रदान करते, ज्यामुळे तुम्ही केलेल्या उपासनेला विशेष असे महत्त्व प्राप्त होते आणि तुम्ही ज्या मनोकामनापूर्ती हेतू ही उपासना केलेली आहे ती फलद्रूप होते. म्हणून हवन करण्याला महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला खूप मोठे होम हवन करणे शक्य नसेल तरी तुम्ही घरच्या घरी एका छोट्या पात्रात गाईच्या गौऱ्या आणि गाईचे तूप घेऊन हवन करू शकतात. यासाठी छोट्या पात्रात हवन कुंड असेल तर त्यातही चालेल. छोटासा होम पेटवून त्यात शुद्ध तुपाचे नवार्णव मंत्र म्हणून स्वाहा म्हणत आहुती देणे. या पद्धतीने केलेल्या सेवेची फलप्राप्ती होत असते. आर्थिक वृद्धीसाठी व माता लक्ष्मीच्या कृपा आशीर्वादासाठी ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करत 108 वेळा अखंड लवंगांचे हवनही केले जाते. त्यामुळे आर्थिक स्थिती उत्तम होण्यास मदत होते. तसेच कमलगट्ट्याचे मणी घेऊन श्रीसुक्ताचे सुद्धा हवन केल्यास लक्ष्मीची कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. कमलात्मक मंत्र देवीला अतिशय प्रिय असून या कमलात्मक मंत्राचे देखील हवन अष्टमीला करता येते. अशा पद्धतीने दुर्गाष्टमी अर्थातच नवरात्र काळात येणारी महाअष्टमी आणि या महाअष्टमीला सांगितलेले काही उपाय केल्यास व्यक्तीच्या जीवनाला उत्कर्षाकडे नेण्यास मदत होते. व्यक्तीच्या जीवनातील असलेल्या समस्या सुटण्यासाठी या सेवांची, उपासनांची नक्कीच मदत होईल. दुर्गाष्टमीच्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओमधील माहिती आपल्याला नक्कीच उपयुक्त वाटली असेल. आशा आहे व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच. तर मग व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.